उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी विठ्ठलाला दुग्धाभिषेक घालत युवासेना व मनसेच्या वतीनं साकडं. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश इंगळे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मारुती आंबोरे, मनसेच्या नगरसेविका रेश्माताई टेळे, मनसेचे तालुका अध्यक्ष सुरेश टेळे यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विठ्ठलाचा प्रतिकात्मक मूर्तीवर दुग्धाभिषेक केला आणि shivsena व मनसे पुन्हा एकत्र यावे अशी प्रार्थना विठ्ठोबाला केली. कार्यकर्त्यांनी हातात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे फलक घेतले होते. यावेळी मराठी माणसासाठी एक होऊया या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना गणेश इंगळे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांनी जे स्वप्न पाहिलं ते पुन्हा साकार करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांनी एकत्र यावं हीच विठोबाच्या चरणी प्रार्थना करून विठ्ठल रुक्मिणीस दुग्धाभिषेक घालण्यात आला. महाराष्ट्रात भाजपाने जो राजकारणाचा चिखल केला आहे त्याच चिखलात भाजपाला गाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येण्याची गरज आहे असं वक्तव्य गणेश इंगळे यांनी केलं. मनसेच्या नगरसेविका रेश्माताई टेळे याही बोलताना म्हणाले की महाराष्ट्रात ठाकरे बँड ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा आणि मनसेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर अख्ख्या महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेवरती मनसेची आणि शिवसेनेची एक हाती सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. यावेळी शिवसेनेचे महादेव बनगर, दत्ता साळुंखे, रणजित कदम, रणजित बागल, आप्पासाहेब करचे, कुंडलिक मगर, लक्ष्मण नरोटे, अमित जोशी, रुपेश लाळगे, लक्ष्मण डोईफोडे, युवराज पवार, आकाश माने, पिंटू गायकवाड, आनंद घोडके, महादेव लोखंडे, आकाश हिंद, सनू गुरव इत्यादी मनसे व युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Live Maharashtra zone न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.